शिरपूर येथे शासनाकडून मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी मका खरेदी केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शिरपूर तालुका खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. या मका खरेदी केंद्राचा शुभारंभ शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशीरामदादा पावरा यांच्या शुभहस्ते पार पडला. शासनाने निश्चित करून दिलेल्या दराने या केंद्रावर शेतकऱ्यांचा मका खरेदी करण्यात येणार असल्याचे आवाहन खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्री पद्माकर देशमुख यांनी केले. या प्रसंगी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री के. डी. पाटील, उपसभापती श्री लक्ष्मीकांत पाटील, शेखर सर, श्री राजकपूर मराठे, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन श्री रवींद्र गुजर, निबंधक श्री विरकर, शासनाचे प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या मका खरेदी केंद्रामुळे शिरपूर तालुक्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.
सन्माननीय शिरपूर तालुक्यातील शेतकरी, इथे उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय काशीराम दादा, मार्केट कमिटीचे chairman KD sir, vice chairman या सहाय्यक निबंधक साहेब विरकर साहेब, मामलेदार ऑफिसमधनं आलेले इंगळे साहेब, आमचे व्हाईस चेअरमन आदरणीय रवी बापू, उपस्थित राजकपूर मराठे, नंतर आपला युवराज शेठ, सगळ्या उपस्थित सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की शासनाने मका खरेदीचं केंद्राचं आज उद्घाटन झालेलं आहे. आपल्याला 2400 रुपये भाव मिळणार आहे. आतापर्यंत जवळजवळ 850 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. जवळजवळ ती 35-32 हजार क्विंटलच्या आसपास नोंदणी झालेली आहे. पण सुरुवातीला आपल्याला 200 क्विंटल, 205 क्विंटलचा टार्गेट दिलेला आहे. आज उद्घाटन झालेलं आहे. परत मी DMO म्हणजे मार्केटिंग अधिकारी यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं आहे की आता परत तुम्हाला कोटा वाढून मिळेल. आणि माझं सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त माल आमच्या खरेदी केंद्रावर आणावा. ज्यांची नोंदणी राहिली असेल त्यांनासुद्धा 31 डिसेंबरपर्यंत मुदत वाढ दिलेली आहे. पूर्वी 15पर्यंत दिली होती, आता 31 दिलेली आहे. ज्यांचं कोणाचं राहिलेलं असेल नोंदणी करायचं, त्यांनी नोंदणी करावी अशी मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा ही सगळ्यांना विनंती.
शासन आणि शेतकरी यांच्यातला मधला दुवा कोण आहे? पैसे कोण शासनाकडनं कोणाची हमी असणार आहे?
ती प्रोसिजर अशी आहे की सगळे आपण ज्यावेळेस नोंदणी करतो त्यावेळेस त्याचा सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक इथून नोंदणी केल्यानंतर शासन परस्पर त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे. आमच्या खरेदी विक्री संघाकडे फक्त एवढंच काम आहे की नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा ऑनलाईन नोंदणी आहे, त्याच्यामुळे नंबर ज्यांचा येईल त्यांना मॅसेज पाठवतो आम्ही आणि नोंदणी करून घेतो. नोंदणी झाल्यानंतर ते बिलं धुळ्याला जातात, तिथून बॉम्बेला जातात, बॉम्बेवरून ते पेमेंट परस्पर शेतकऱ्याच्या नावावर वर्ग होतं.
धन्यवाद.